Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर पुणे विमानतळही अलर्ट मोडवर आले आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून सज्जतेबाबत विमानतळ प्रशासनाशी समन्वय साधण्यात आलाय. यामुळे भविष्यातील दक्षता लक्षात घेऊन पुणे विमानतळावर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. सी I S F जवानांच्या सर्व सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच बॅगेज तपासणी कडक केल्यामुळे विमान प्रवाशांना वेळेअगोदर येण्याचे आवाहन विमानतळ प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या केंद्रांवर एअर स्ट्राईक केला. या स्ट्राईकने संपूर्ण जगाला संदेश देत भारताने दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. गुरुवारी पहाटे झालेल्या या कारवाईनंतर दिवसभर देशातील महत्त्वाच्या विमानतळांना अलर्ट करण्यात आले आहे. पुणे विमानतळ सर्वाधिक सुरक्षित आणि महत्त्वाचे विमानतळ आहे. विशेष म्हणजे हे विमानतळ हवाई दलाचे असल्याने सर्वात महत्त्वाची भूमिका असणार आहे. या पार्श्वभूमीवर गरज भासल्यास पुणे विमानतळाचाही वापर होऊ शकतो. शिवाय प्रवाशांना टर्मिनलमध्ये प्रवेश करताना अनियमित बॅगेज तपासणीला सामोरे जावे लागू शकते. तसेच इनलाईन बॅगेज हँडलिंग सिस्टीम अंतर्गत बॅगेज स्क्रीनिंगवरही अधिक लक्ष ठेवले जात आहे. तसेच मालवाहतुकीसाठीही अतिरिक्त स्फोटक तपासणी वाढवण्यात आली असून मालवाहतूक टर्मिनल्सवर देखरेख अधिक कडक करण्यात आली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.